नांदगाव खंडेश्वर तालुक्याचे सुपुत्र, स्वतंत्र भारताचे पहिले केंद्रीय कृषी मंत्री डॉक्टर पंजाबराव उपाख्य भाऊसाहेब देशमुख यांनी आपल्या कार्यकाळामध्ये सर्वप्रथम शिक्षणाची गंगा बहुजन समाजाकरिता आणली होती. तसेच त्यांचे देशाच्या विकासात अत्यंत महत्त्वपूर्ण योगदान आहे. भाऊसाहेब देशमुख यांनी आपले संपूर्ण जीवन दलित, शोषित व बहुजन समाजाच्या उत्थानाकरिता व्यतीत केले आहे. मात्र महाराष्ट्र शासनाच्या वतीने पाहिजे तसा सन्मान मिळत नसल्याने पॉवर ऑफ मीडिया पत्रकार संघटना नांदगाव खंडेश्वर तालुका शाखेच्या वतीने तहसीलदार पुरुषोत्तम भुसारी यांच्यामार्फत मुख्यमंत्री यांना निवेदन सादर करून सत्तावीस डिसेंबर रोजी भाऊसाहेब यांच्या जयंती दिनानिमित्त शासकीय सुट्टी जाहीर करून स्वर्गीय भाऊसाहेब उपाख्याय डॉक्टर पंजाबराव देशमुख यांना खरी श्रद्धांजली अर्पण करावी अशी मागणी पॉवर ऑफ मीडिया विभागीय अध्यक्ष उत्तम ब्राह्मणवाडे यांच्या नेतृत्वात करण्यात आली.
दोन हजार एकवीस रोजी आम्ही पॉवर ऑफ मीडिया शाखा नांदगाव खंडेश्वरच्या वतीने माननीय तहसीलदार साहेब यांना म भाऊसाहेब पंजाबराव देशमुख यांची जयंती शासकीय स्तरावर सुट्टी देण्यात यावी सत्तावीस तारखेला, यासाठी आम्ही आज तहसीलदार साहेब यांना निवेदन दिलेले आहे आणि ते शासनापर्यंत पोचवावे अशी आम्ही त्यांना विनंती केलेली आहे.
यावेळी तालुका अध्यक्ष निकेत ठाकरे, सचिव सागर सवालाखे, सदस्य अथर खान, सुनील बनसोड, अमोल दांडगे, शिवदास उईके, प्रदीप रघुते, प्रशांत झोपाटे, उमेश चव्हाण, अनिकेत शिरभाते, मनोज जैन, रमेश गांजीवाले, सागर गावनेर, नितेश कानबाले, प्रमोद देशमुख, पवन ठाकरे, संजय पवार, संदेश ढोके, अंकुश निमनेकर, योगेश राऊत, गणेश माटोडे, देविदास गाडेकर यांच्यासह आदी पत्रकार बंधू उपस्थित होते.
Amravati जिल्ह्यातील नांदगाव खंडेश्वर तालुक्याचे सुपुत्र डॉक्टर पंजाबराव उपाख्य भाऊसाहेब देशमुख यांची जयंती सत्तावीस डिसेंबर रोजी शासकीय सुट्टी जाहीर करावी यासाठी आम्ही पॉवर ऑफ मीडियातर्फे शासनाला निवेदन तहसीलदारामार्फत निवेदन दिलं व निवेदन त्यांनी मान्य केले व आमची अशीच विनंती आहे की त्यांनी ही सत्तावीस डिस शासकीय सुट्टी जाहीर करावी.
उत्तम ब्राह्मणवाडेसह उमेश चव्हाण, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.